नमस्कार, प्रियाज इंडियन किचनमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल मासवडी थाळी. सुरुवातीला आपण मासवडीसाठी लागणारे सारण बनवून घेणार आहोत आणि ते सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे, त्याचे उभे असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत, मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा थोडे कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक टेबलस्पून लागणार आहे खसखस आणि इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या. मी घरगुती तिखट घेतलेला आहे, तुम्ही घरामध्ये जे तिखट वापरता त्याचा तुम्ही इथे वापर केला तरी चालू शकतो. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला. सुरुवातीला अगोदर आपण आपले शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे खमंग असे भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. इथे आपल्याला आपले शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता आपल्याला आपले तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे किंवा लो ठेवायचा आहे. आपले तीळ इथे तडतडायला लागले की यामध्ये आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे आणि ती ती पण आपल्याला तिळासोबत भाजून घ्यायची आहे. तीळ आणि खसखस इथे भाजून झालेले आहे, त्यात आपण काढून घेऊयात. तीळ आणि खसखस भाजून झाल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. इथे आपलं खोबरं देखील आपण तांबूस लाल रंगावर भाजून घेतलेलं आहे, ते देखील आपण आता काढून घेऊयात. आपण आता थोडं तेल घालूयात आणि यामध्ये आपल्याला आपला कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा तांबूस लाल रंगावर भाजला गेलेला आहे. आता यामध्येच आपल्याला आपल्या या लसूण पाकळ्या भाजून घ्यायच्या आहेत कांद्यासोबतच. इथे आपला कांदा आणि लसूण भाजून झालेला आहे. आता आपण आपला गॅस बंद करूयात आणि हे सर्व थंड होऊन देऊयात. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेले तीळ आणि खसखस घ्यायचे आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेलं सुकं खोबरं याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला. सुरुवातीला आपण भाजून घेतलेले सर्व सुके जिन्नस त्यांची भरड करून घेतलेले आहे. आता यामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
भाजून घेतलेला कांदा आणि लसूण हे देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार इथं तिखट वापरायचं आहे. इथे मी छोटे दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बारीक करताना आपल्याला यामध्ये पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाहीये आणि एकदम मिक्सर चालू ठेवायचा नाही, चालू बंद चालू बंद असं करत आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपलं मासवडीसाठी लागणारं सारण बनवून तयार आहे. आता आपल्याला मासवडीसाठी लागणारं पिठलं बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे हिंग, थोडीशी हळद, मोहरी आणि इथे मी दीड कप बेसन घेतलेलं आहे. गॅसवरती आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला आता दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की त्यामध्ये आपण मगाशी घेतलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे यांचा ठेचा घालायचा आहे. ठेचा आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून झालं की यामध्ये आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे. मी दीड वाटी बेसनसाठी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. उकळी काढून घ्यायची आहे. यामध्येच मी थोडी कोथिंबीर देखील घालत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅसचा फ्लेम लो करूयात आणि थोडं थोडं पीठ घालून आपण यामध्ये मिक्स करूयात. अशा प्रकारे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला थोडं थोडं करत पीठ घालायचं आहे. पिठल्याच्या सर्व गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला आपलं पिठलं छान असं उकडून द्यायचं आहे. पिठल्याला एक तीन ते चार मिनिटं आपण छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. इथे मी पोळपाटावरती एक सुती कापड धुवून असं पाण्यामध्ये भिजवून अंथरून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडा खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. यावरती आपल्याला आपलं हे पिठलं व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे.
पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला. हे पिठलं आपण व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. आता यावरती आपण मगाशी बनवून घेतलेलं सारण भरून घ्यायचं आहे. वरून अशा पद्धतीनं भरपूर असं सारण आपल्याला घालायचं आहे आणि अशा पद्धतीने कापडाचा रोल करत करत आपल्याला ही वडी बनवून घ्यायची आहे. माशासारखा आकार या वडीला आपल्याला द्यायचा आहे. बहुतेक यामुळेच या वडीला मासवडी हे नाव पडलं असेल. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी मासवडी म्हणजे एक पर्वणीच आहे. आता आपण उघडून बघूयात. तर अशा पद्धतीने आपली मासवडी बनवून तयार आहे. आता आपण आपली मासवडी कट करून घेऊयात. आपली मासवडी बनवून तयार आहे. आता इथे आपल्याला मासवडीचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे उभा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी हिरवी कोथिंबीर, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि आपण मगाशी मासवडी बनवण्यासाठी जे सारण बनवलं होतं ते सारण दोन चमचे मी इथे वाचवून ठेवलेलं आहे, भाजून घेऊयात.
सुरुवातीला आपण आता कांदा तेलामध्ये छान असा लालसर होईपर्यंत.
हे सर्व साहित्य आपल्याला मासवडीचा रस्सा बनवण्यासाठी लागणार आहे. कांदा छान तांबूस लाल झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे आणि तो देखील छान भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आल्याचे काप देखील मी घालत आहे. आता यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस देखील भाजून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आपलं छान असं भाजून झालेलं आहे.
मासवडीच्या रस्स्यासाठी आपण जे कांदा, आलं, लसूण आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपण मगाशी जे सारण बनवलं होतं ते दोन चमचे सारण मी वाचून ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे आणि याचं सर्व छान असं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मासवडी बरोबर जो रस्सा खाल्ला जातो त्याच्यासाठी आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण देखील आपलं बनवून तयार आहे. इथे मी कढईमध्ये आता रस्सा बनवून घेणार आहे. त्यासाठी कढई आपण गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली तेलामध्ये घालायची आहे. आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये तीन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही घरामध्ये जे घरगुती तिखट वापरता ते यामध्ये वापरलं तरी चालू शकतं. इथे मी तीन छोटे चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला या वाटणाबरोबर तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे पाहू शकताय आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपलं वाटण हे तेलामध्ये छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या रश्श्याला छान असा कट येतो किंवा तर्री येते. यामध्ये पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, म्हणजे तुम्हाला रस्सा किती दाट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे आपण मध्यम दाटसर असा रस्सा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा मी गरम मसाला घालत आहे आणि आपल्याला रश्श्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या रश्श्याला इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय गरम पाणी घातल्यामुळे खूप छान असा कट त्याच्यावरती आलेला आहे आणि इथे आपला मासवडी बरोबर खाण्यासाठी रस्सा तयार आहे.
चला तर तयार आहे आपली मासवडी थाळी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही सर्व करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि याचा आनंद घेऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांग नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि पाहत राहा प्रियाज इंडियन किचन. धन्यवाद.